गावासाठी असलेली नाझरी तलावाजवळील स्मशानभूमी केराची टोपली बनली आहे. परिसरामध्ये दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उडाली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी कचरा संकलनासाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनातून गोळा केलेला ओला व सुका कचरा थेट या स्मशानभूमीत टाकला जात आहे. यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. काही वर्षांपूर्वी साखर कारखान्याने ग्रामपंचायतीला कचरा उचलण्यासाठी एक वाहन दिलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून ग्रामपंचायतीने हे वाहन प्रत्यक्ष वापरण्यास सुरुवात केली आहे. परंतु संपूर्ण गगनबावडा गावातून गोळा केलेला कचरा नाझरी तलावाजवळील असलेल्या स्मशानभूमीत डम्पिंग केला जात आहे. या मनमानी कारभारामुळे स्मशानभूमीची जागा पूर्णपणे दूषित झाली आहे. या गंभीर प्रकाराबद्दल गगनबावडा येथील सामाजिक कार्यकर्ते जावेद अत्तर यांनी आवाज उठवला. त्यांनी या प्रकरणी जबाबदार असलेल्या गगनबावडा ग्रामपंचायतीवर कठोर कारवाई करण्याची मागणी गटविकास अधिकारी अलमास सय्यद गगनबावडा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तक्रारीची आणि निवेदनाची दखल घेत गट विकास अधिकारी यांनी तात्काळ पावले उचलत ग्रामपंचायतीच्या बेजबाबदार कृतीबद्दल नोटीस बजावली आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.